आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशातील प्रत्येक ग्रामपंचायत आणि शहरी स्थानिक संस्था स्तरावर आर्थिक समावेशन योजनांच्या संपृक्ततेसाठी केंद्रीय आर्थिक सेवा विभागातर्फे कालपासून एका देशव्यापी अभियानाची सुरुवात करण्यात आली. देशभरातील 33 ठिकाणी या उद्घाटन समारंभाचं आयोजन करण्यात आलं. लोकप्रतिनिधी, राज्य सरकारी अधिकारी, SLBC निमंत्रक, बँकांचे अधिकारी, कर्मचारी तसंच लाभार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमांमध्ये भाग घेतला. हे अभियान देशभरातील सर्व 2.70 लाख ग्रामपंचायती आणि शहरी स्थानिक संस्थांमध्ये येत्या 30 सप्टेंबरपर्यंत राबवण्यात येणार आहे. ओला, उबर, रॅपिडो यासारख्या कंपन्या गर्दीच्या वेळेत मूलभूत प्रवासी भाड्याच्या दुपटीपर्यंत भाडे आकारणीची परवानगी केंद्र सरकारनं दिली आहे. पूर्वी ही मर्यादा दीडपट होती. गर्दी नसलेल्या वेळेत मूलभूत प्रवासी भाड्याच्या किमान निम्मी रक्कम भाडे म्हणून या कंपन्यांना आकारता येईल. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं यासंदर्भातले सुधारित दिशानिर्देश प्रसिद्ध केले आहे. येत्या 3 महिन्यात नव्या दिशानिर्देशांची अंमलबजावणी करण्याच्या सूचना मंत्रालयानं विविध राज्यांना दिल्या आहे. राष्ट्रीय जनसहयोग आणि बालविकास संस्थेचे सावित्रीबाई फुले राष्ट्रीय महिला आणि बालविकास संस्था असे अधिकृतपणे नामांतर करण्यात आले आहे. यामधून भारतातील महिला आणि बालकांच्या विकासासाठी प्रदेशनिहाय ध्येयप्रेरित समर्थनावर संस्थेचा भर अधोरेखित झाला आहे. उत्तराखंड राज्यामध्ये नुकत्याच झालेल्या प्रचंड पावसानंतर आलेल्या महापुरामुळे रस्ते वाहून गेल्यानं जानकीचट्टी या ठिकाणी अडकलेल्या सुमारे 150 ते 200 मराठी पर्यटकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे. या प्रवाशांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संपर्क साधून मदतीची विनंती केल्यानंतर शिंदे यांनी उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांच्याशी संपर्क साधून याबाबत विनंती केली. आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर उद्या 3 जुलै रोजी संध्याकाळी 7 वाजता नागपूरच्या बजाजनगरमधील विष्णूजी की रसोई इथं विठ्ठलाच्या पायी हा खास मराठी भक्तिगीतांचा संगीतमय कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. हा कार्यक्रम स्वरमाला आणि विष्णूजी की रसोई यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आलाय. या भक्तिगीत कार्यक्रमात दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर इथले सहाय्यक संचालक दीपक कुलकर्णी अभंग आणि भक्तिगीत सादर करणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.